श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. स्वार्थ हा मनुष्याला क्रूर बनवितो. समर्थ म्हणाले, जेव्हा मनुष्य फक्त स्वतःच्या फायद्याचाच विचार करत असतो तेव्हा तो इतरांबद्दलची सहानुभूती गमावून क्रूर बनत असतो. केवळ स्वतःच्या फायद्याचा विचार जर केल्याने मनुष्य इतरांना दुखव बघा प्रत्यक्षपणे दुखावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचं हे वागणं प्रत्यक्ष त्याला कठोर बनवत असतं. आपण स्वतःच्या फायद्याचाच विचार करत असतो. मला सर्व मिळालं पाहिजे. बघा, आपण काय विचार करतो, शेजाऱ्यांकडे टी व्ही नवीन आणला किंवा कोणी एखादी बघा फोर व्हीलर टू व्हीलर आली तर आपल्याला पण वाईट वाटतं, अरे आपल्या घरीसुद्धा असणं गरजेचं आहे. परंतु जर पाहायला जर गेलं, आपल्या केलेले जे कष्ट आहेत त्या कष्टानेच आपल्याला तेवढं फळ प्राप्त होणार आहे. पण विचार जर केला, आपण काय करतो, जर अशा वस्तू आपल्या घरात आल्या तर आपण आपला स्वार्थीपणा दाखवत असतो, आपला गर्वपणा, मीपणा, अभिमान या वृत्तीने आपण बाळगत असतो. तर असं होता कामा नये, कारण प्रत्येकाचे दिवस हे बदलत असतात, बरोबर की नाही? परंतु क्रोध आणि राग काय येतो बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलं ना, स्वार्थीपणा, केवळ स्वतःचा विचार जर आपण केला तर, स्वतःच्या गरजा आणि इच्छांना प्राधान्य. ज्याप्रमाणे आपण घरामध्ये बघा, आपली मुलं आपल्या मुली नाश्ता करत असतात किंवा प्रत्यक्षपणे जेवण करत असतात किंवा काहीतरी खात असतात, कसा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. तर आपल्या मुलं मुली बघा प्रत्यक्षपणे नाश्ता जेवण करत असताना जर शेजाऱ्यांचा मूल बघा प्रत्यक्षपणे मुलगा किंवा मुलगी आपली कडी वाजवायला आले आणि ते जर खाताना बसले तर त्यांना आपण काय म्हणतो बघा, त्यांना आपण काय घरात प्रवेश देतो का? नाही देत. परंतु आपली मुलं जर त्यांच्या घरामध्ये गेली तर प्रत्यक्षपणे त्यांनी जर बघा असं घराबाहेर काढलं तर आपल्याला राग येते की नाही?
मग आपल्या मुलांना आपण पाठवत नाही, उद्यापासून त्यांच्या घरी जाऊ नको. म्हणजे सुरुवात आपणच करतो आणि इतरांना दोष देत बसत असतो. भाग समजून घ्यायचा. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण क्रूरता म्हणजे राग, इतरांना दुःख देणं. का आपण दुःख द्यायचं? स्वतःचं घर उत्तमाचं ठेवायचं आणि आपल्या घरातला कचरा दुसऱ्यांच्या दाराशी ठेवायचा, याला म्हणतात स्वार्थीपणा. समर्थ म्हणाले, समाजाची सेवा करत आहेस ना, मग समाजाची सेवा करताना आपल्या घरातली अंगणाची जी कचरा आहे ते दुसऱ्यांच्या दाराशी का ठेवायची? त्यांना का आपण त्रास द्यायचा? बरोबर की नाही? परंतु ज्याप्रमाणे आपल्याला जो राग मत्सर येत असतो तो येता कामा नये. आपला स्वभाव हा प्रत्यक्षपणे एक महत् महत्त्वाचा पैलू आहे. जेव्हा मनुष्याचा स्वार्थ वाढत असतो तेव्हा तो इतरांच्या भावनांकडे दुर्लक्ष करत असतो. तेव्हा आपण कोणाचा विचार करत नाही की समोरची व्यक्ती कोण आहे. आपण कशाही पद्धतीने बोलत असतो, कारण का आपल्याकडे पैसा आहे. बघा, ज्याच्याकडे पैसा आहे ना तो समोरची व्यक्ती पाहत नाहीये. त्याला वाटतं की माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे सर्व काही प्राप्त झालेलं आहे, बंगला आहे, गाडी आहे, सर्व काही प्राप्त झालेलं आहे, मला कशाचीही गरज नाही आहे. मग फक्त स्वार्थीपणा बाळगणं शक्य आहे का? नाही आहे. जगामध्ये माणुसकी टिकवणं खरी महत्त्वाचं आहे. परंतु आपण काय विचार करतो की आपल्या स्वार्थावर नियंत्रण ठेवून इतरांबद्दल सहानुभूती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम बाळगणं, ज्यामुळे आपण एक चांगलं आणि सभ्य व्यक्ती बनू शकतो. पण स्वतःचा स्वार्थीपणा बरा नाही. समर्थ म्हणाले, आपण स्वतःसाठी सर्व काही करायचं आणि दुसऱ्यांसाठी बघा प्रत्यक्षपणे संकट आणून ठेवायची, असं होता कामा नये. जरी आपल्याला काही मिळालं नाही तरी चालेल, परंतु जीवनामध्ये स्वार्थीपणा बरा नाही. कारण स्वार्थ ठेवून केलेलं काम नक्कीच त्रास देऊन जात असतं. आणि अन्याय पाहणं, बघा, एक जर पाहायला गेलो, एका राज्यात एक राजा होता जो नेहमी परोपकारी आणि प्रत्यक्षपणे बघा स्वार्थी होता. तिथे एक व्यापारी होता जो केवळ स्वतःच्या स्वार्थाचा विचार करत असायचा.
राजाच्या राज्यामध्ये सर्वत्र आनंद आणि समाधान होत. बघा, प्रत्यक्ष जर पाहायला गेलं त्या राज्यामध्ये सर्वत्र आनंद आणि समाधान का असायचं? कारण व्यापारी त्या राज्याच्या राज्यात राहूनही पण समाधानी नव्हता. राजा समाधानी होता, परंतु तो व्यापारी समाधानी नव्हता. कारण का? तो केवळ आपल्या फायद्याचा विचार करायचा. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण हा बोध आपल्यावर प्राप्त करून दिलेला आहे, या देहासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आणि लोकांना फसवून स्वतःचा फायदा करून घ्यायचा. एकदा राजाने एका जहाजाची व्यवस्था केली. व्यापारी त्यात बसला, पण जहाजांवर सर्वांनी मिळून एकच भोजन करायचं असं ठरलं होतं. एकत्र येऊन भोजन करायचं. तो व्यापारी एका कोपऱ्यात स्वतःसाठी जास्त अन्न घेऊन बसला होता. इतर लोकांना उपाशी झोपण्याची वेळ आली. अशा प्रकारे त्यांच्या स्वार्थी वृत्तीमुळे त्या जहाजांवरील लोक दुःखी झाले. व्यापारी जहाजांवरून उतरल्यावर बघा, राजाने त्याला एक धडा शिकवला की त्याने त्या व्यापाऱ्याच्या स्वार्थी वृत्तीमुळे लोकांना त्रास होत असल्याचं सांगितलं. म्हणजेच स्वार्थ केवळ आपल्यालाच नाही, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही दुःख होत असतं. आपण फक्त आपलाच विचार करत असतो ना, की मलाच मिळालं पाहिजे. आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये जातो, एखाद्या लग्न समारंभ असू दे किंवा कोणाचा वाढदिवस असू दे, तिथे आपल्याला काही मिळालं. बघा, आपण कोणाच्या वाढदिवसाला गेलो, केक मिळालं, वेपर्स मिळाले, चॉकलेट मिळालं, की आपल्या मुलांना आपल्या मुलींना मिळालं की बास, दुसऱ्यांना नाही मिळालं तरी चालेल. आपण असाच विचार करतो ना. आणि जर उलट जर झालं तर, आपल्या मुलांना आपल्या मुलींना जर मिळालं नाही तर, बाकीच्यांना मिळालं तर आपण काय विचार करतो? जाणून बुजून केलं असेल हे पण आपण म्हणणारे आहोत. म्हणून भाग कसा दिलेला आहे, दुसरा सुद्धा भाग दिलाय समर्थांनी. एकदा एक सिंह एका झाडाखाली झोपलेला होता. तिथे एक छोटासा उंदीर त्याच्या अंगावरून धावत गेला. त्यावेळी सिंह जागा झाला आणि त्याने त्या उंदराला पकडलं. उंदराने सिंहाला विनंती केली की बाबा मला सोडून दे. त्या उंदराने सिंहाला वचन दिलं की मी तुला मदत नक्कीच करेन. आता सिंह बोलला, तू काय मला मदत करणार? मी प्रत्यक्षपणे एवढा मोठा आणि तू एवढूसा, तू मला काय मदत करणार? परंतु त्याला सोडून दिलं, जा. परंतु काही दिवसांनी सिंह एका जाळ्यामध्ये अडकला. आपण ऐकली असेल, पुन्हा ऐकली तर नक्कीच आपल्याला श्रवणाद्वारे घेता शब्द मनन करते असं विषय परमार्थ होतो.
तर प्रत्यक्षपणे तो सिंहाच्या मदतीसाठी धावला आणि त्याने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळं जे होतं ते कुरतुरलं आणि अशा प्रकारे उंदीर सिंहाच्या उपकाराने त्याला मदत करू शकला. म्हणजे स्वार्थी वृत्तीऐवजी दया आणि उपकाराची भावना प्रत्यक्षपणे दिसून येत असते. प्रत्यक्षपणे इतरांना त्रास देऊन जर आपण स्वार्थी स्वार्थासाठी जगण्याचा प्रयत्न करत असू तर नक्कीच लोक आपल्यावर बघा प्रत्यक्षपणे विश्वास तर ठेवणारच नाही. म्हणून स्वार्थीपणा नसावा. आपल्यामध्ये गर्व, अभिमान, ताठा, मत्सर, क्रोध, ज्याप्रमाणे बघा मीपणा येता कामा नये. स्वतःच्या स्वार्थासाठी या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये जगणं म्हणजेच एक प्रकारचं पाहायला जर गेलं तर प्रत्यक्षात आपल्यालाच राग, क्रोध, मत्सर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उत्तम असा भाग दिलेला आहे, स्वार्थ हा मनुष्याला क्रूरच बनवत असतो. जय जय रघुवीर समर्थ.